मित्रांनो बघा, आता आपली ना घासाची कापणी भिडली. चला म्हटलं तुम्हाला सांगूया. त्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंत आपला घास आहे आणि आज आपण शेवटचा वाफा कापत आहे बघा. आणि आपल्या घासाला ना लई मावा आणि तुडतुडे झाले एकदम, म्हणजे भरपूर, आणि चिटका पण पडलाय. खूप असा चिगट घास झालाय आणि खूप सारा असा मावा आणि तुडतुडे पडले. घास बघा, खालून पानंसुद्धा खाऊन घेतले, सगळे जळालेत बघा. बघा तुम्हाला दिसत असतील किती मावा तुडतुडे बघा, एकदम असं बघा किती बारीक बारीक आहे, एकदम पार असं गच्च भरलाय घास आपला. आणि शेवटचे पाच सहा वाफे राहिले ना तेव्हापासून पडला होता. औषधाची फवारणी केली बाकीच्या बारक्या घासावरती, परंतु मग आता हा जनावराला कापायचा असल्यामुळं आपल्याला काही फवारणी करता आली नाही. बघा खालपासून वरपर्यंत बघा घासाच्या काड्यासुद्धा भरलेल्या आहे मावा आणि तुडतुड्याने. बघा किती मावा पडलाय बघा, आणि घास पण एकदम चिकट चिकट झालाय. काय नाही, असंच म्हटलं करावा थोडासा व्हिडिओ, तुम्हाला सांगावा आपल्या घास संपत आलाय आणि मावा तुडतुडे झाले म्हणून.